मुंबईत जगातील सर्वात मोठं जागतिक क्षमता केंद्र उभारण्याच्या दिशेनं आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी सकारात्मक निर्णय झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यात सुरू असलेलं उमेद अभियान कधीही बंद होणार नाही, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची विधानसभेत ग्वाही. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच एकत्रित लढवणार, उपमुख्यमंत्री आणि शिवसेना अध्यक्ष एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दूरध्वनीवरून चर्चा. जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी एकत्रित काम करत राहण्याची कटिबद्धता व्यक्त. एस I R अर्थात मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा प्रक्रियेला सहा राज्यांमध्ये मुदतवाढ देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. अवैध कफ सिरप प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाचे उत्तर प्रदेश, झारखंड आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये विविध पंचवीस ठिकाणी छापे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन. राष्ट्रपती पंतप्रधानांसह राजकीय क्षेत्रातून दुःख व्यक्त. आणि चंदीगडमधल्या मुल्लानपूर इथल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा भारतावर एकावन्न धावांनी विजय. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मुंबईत जगातील सर्वात मोठं जी सी सी अर्थात जागतिक क्षमता केंद्र उभारण्याचा निर्णय झाला असून त्यामुळे राज्यात पंधरा हजार थेट आणि तीस हजार अप्रत्यक्ष अशा एकूण पंचेचाळीस हजार रोजगारांची निर्मिती होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
घोषणा करताना अतिशय आनंद होतोय की आत्ताच ब्रुकफील्ड सोबत आम्ही चर्चा करून एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रोजेक्ट झिरो डाऊन केलाय. एशियातली किंवा कदाचित जगातली सगळ्यात मोठी जी सी सी ही मुंबईमध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
जवळपास वीस लाख स्क्वेअर फूट ही जी सी सी असणार आहे. पंधरा हजार लोकांना डायरेक्ट आणि तीस हजार लोकांना इनडायरेक्ट असं पंचेचाळीस हजार एम्प्लॉयमेंट तयार करणारी ही जी सी सी असणार आहे. आणि आपला जो प्रयत्न आहे की महाराष्ट्राला जी सी सी कॅपिटल करायचं, त्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्यांनी जवळपास तो निर्णय घेतला. लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासोबत एमओयू देखील साईन करू.
Microsoft A I tour Mumbai या कार्यक्रमानंतर ते आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष सत्या नडेला या कार्यक्रमात उपस्थित होते. याबाबतचा करार लवकरच केला जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले. त्याशिवाय जगात लॉजिस्टिक्समध्ये प्रसिद्ध असलेल्या फेडेक्स कंपनीसोबतही त्यांच्या जी सी सीबद्दल चर्चा असून ती चर्चा ही खूप सकारात्मक झाल्याचं त्यांनी सांगितलं. मायक्रोसॉफ्ट कंपनीबरोबर समन्वय साधून तयार केलेल्या crime A I O S या प्लॅटफॉर्ममुळे सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा झाली असंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलंय, मात्र नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं हे गुन्हे तात्काळ पकडण्यासाठी उपाययोजना केल्या जातील असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात सुरू असलेलं उमेद अभियान कधीही बंद होणार नाही, या संदर्भात जी अफवा पसरवली जाते त्याबाबत निश्चितपणे चौकशी केली जाईल अशी ग्वाही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत या संदर्भातील लक्षवेधी सूचनेवर दिली. या अभियानाच्या अंतर्गत सहा लाख त्रेपन्न हजार बचत गटांची स्थापना करण्यात आली असून पाच लाख पस्तीस हजार समूहांना निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीचा आकडा दोन हजार दोनशे बावीस कोटी इतका आहे. राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी उमेद मॉल उभारण्यात येतील. त्यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवण्यात आला असून येत्या वर्षभरात त्यातील दहा मॉल उभारण्यात येतील अशी माहिती गोरे यांनी दिली. राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षकांच्या पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न इतक्या जागा रिक्त असून त्यासाठीची पदभरती प्रक्रिया लवकरच राबवली जाईल. बदली धोरण नव्यानं आणण्याचा विचार सुरू असून मे महिन्यापर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येईल अशी ग्वाही देखील गोरे यांनी यावेळी दिली. मुंबईतील काही विशिष्ट भागांमध्ये मोठे नाले, कांदळवन आणि शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणात भराव टाकून त्या जागी मोठमोठ्या झोपडपट्ट्या उभारून त्यात बांगलादेशी आणि इतर परदेशी नागरिकांची भरती केली जात असल्याचं निदर्शनात आल्यास त्याचं तातडीनं निष्कासन केलं जाईल आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी आज विधानसभेत दिलं. या संदर्भातील लक्षवेधी सूचना मिहीर कोटेचा यांनी उपस्थित केली होती. पुणे महानगरपालिका हद्दीत लोहगावसह इतर गावांचा विकास आराखड्यात समावेश केल्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतली जाईल अशी ग्वाही सामंत यांनी दिली.
या घरांवरती अनावश्यक आरक्षणं दाखवली जात आहेत. याशिवाय रस्त्यांची रुंदी देखील अवास्तव मोठी केली जात आहे. अशा पद्धतीच्या आरोपांचं निराकरण करण्यासाठी या संदर्भातील सुनावण्या घेऊन या तक्रारी दूर केल्या जातील असं ते म्हणाले. राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण कर केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समायोजन कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून करण्यासंदर्भात येत्या मार्चपर्यंत सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे. यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यात येत असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. विधान परिषदेत आज विशेष चत्रा चर्चासत्रानं कामकाजाला सुरुवात झाली. राज्यातील नर्सिंग कॅडरमध्ये सुधारणा करण्याची गरज आणि त्यासंदर्भात केंद्र सरकारच्या सूचनांची अंमलबजावणी करण्याबाबत यावेळी चर्चा झाली. राज्यात नर्सिंग कॅडरची एकूण संख्या बारा हजार आहे. आरोग्य विभागातील सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि नगरविकास विभाग या तीन स्वतंत्र विभागांमुळे अडचणी निर्माण होत असल्याचं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. हे सर्व विभाग एकत्रित करून आवश्यक सुधारणा केल्या जातील आणि त्याबाबतचा अंतिम निर्णय पुढल्या अधिवेशनात घेतला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्रित लढवणार असल्याचा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री आणि शिवसेना अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी केला. विधिमंडळ परिसरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ते आज बोलत होते. गेल्या तीन साडेतीन वर्षात महायुती सरकारनं अनेक विकास प्रकल्प राबवले. यावेळच्या निवडणुकीतही आम्ही राज्याच्या विकासाला प्राधान्य देऊनच लढणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
नाही, असं कोणालाही बाजूला ठेवण्याचा विषय नाही. आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. त्यामुळे ही आता चर्चा सुरू झालेली आहे स्थानिक पातळीवर देखील आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर देखील. आम्ही कामाच्या जोरावर, विकासाच्या अजेंड्यावर, विकास हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून याच विकासाच्या अजेंड्यावर आम्ही ह्या निवडणुका लढणार आहोत. जेव्हा महायुती असते त्यावेळेस साहजिक आहे इच्छुक अनेक असतात, परंतु ज्याला तिकीट मिळालं नाही त्याला जे काही इतर व्यवस्था जी आहे, कमिटी आहे, जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, या सगळ्या ज्या कमिटी आहेत, महापालिकाच्या स्थानीय समी स्थानिक पातळीवरच्या कमिट्या, त्यामुळे ज्याला तिकीट मिळणार नाही त्याला तिथं सामावून घेतलं जातं. ही पद्धतच आहे, प्रक्रिया आहे. त्यामुळे महायुती जिंकेल.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Hey girls, hi, congratulations. आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes, चल तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. दोघांमध्येही प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर अत्यंत फलदायी चर्चा झाल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमांवर सांगितलं. भारत अमेरिका यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांच्या प्रगतीचा आढावाही दोन्ही नेत्यांनी घेतला. जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी भारत आणि अमेरिका एकत्रित काम करत राहतील अशी ग्वाही पंतप्रधानांनी यावेळी दिली आहे. ऊर्जा, महत्त्वाचं तंत्रज्ञान, संरक्षण आणि सुरक्षा अशा क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्यावरही यावेळी चर्चा झाली. भारत अमेरिका कॉम्पॅक्ट म्हणजेच लष्करी भागीदारी, वाणिज्य आणि तंत्रज्ञानाला गती यासाठीच्या संधी शोधण्याविषयीचं सहकार्य याची अंमलबजावणी करण्याविषयीही या बैठकीत चर्चा झाली. लोकसभेत आज माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनाबद्दल लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी श्रद्धांजली वाहिली. त्याचप्रमाणे तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपले प्राण गमावलेल्या शहीदांनाही आदरांजली वाहण्यात आली. संसदेतल्या सुरक्षा दलांनी अतुलनीय धैर्य आणि धाडस दाखवून आपल्या लोकशाहीच्या मंदिराचं रक्षण करून देशासमोर आदर्श निर्माण केला आणि दहशतवाद्यांचे मनसुबे उधळून लावले असं बिर्ला यावेळी म्हणाले. या दहशतवादी हल्ल्यात संसद सुरक्षा सेवा, Delhi police, C R P F आणि सी पी डब्ल्यू डीचा एक कर्मचारी असे आठ सुरक्षा कर्मचारी शहीद झाले होते. राज्यसभेत आज तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपले प्राण गमावलेल्या शहीदांना तसंच माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर राज्यसभेचं सभागृहाचं कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं. देशाच्या अन्नधान्य उत्पादनात गेल्या दहा वर्षात चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. बियाण्यांचे नवीन प्रकार, आधुनिक तंत्रज्ञान आणि सुधारित कृषी पद्धतींमुळे हे साध्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. कृषी क्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केंद्र सरकार सातत्यानं प्रयत्न करत आहे असं ते म्हणाले. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढून कृषी क्षेत्राचा एकंदरीत विकास करण्यासाठी सहा कलमी योजना आखल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार शेतकऱ्यांना सुमारे दोन लाख कोटी रुपयांहून अधिक रुपयांचा निधी खतांवरील अनुदानाच्या रूपानं देत आहे, तर चार लाख कोटी रुपयांहून अधिक निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा झाला आहे असंही ते म्हणाले.
देशातल्या बारा राज्यांमध्ये सुरू असलेल्या एस आय आर अर्थात मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा प्रक्रियेसंदर्भात निवडणूक आयोगानं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत सहा राज्यांमध्ये मतदार यादी सखोल तपासणीला मुदतवाढ देण्यात आली आहे. उत्तर प्रदेश, तामिळनाडू, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि अंदमान निकोबारसाठी ही मुदतवाढ करण्यात आली आहे. तामिळनाडू आणि गुजरातमध्ये चौदा डिसेंबरपर्यंत, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि अंदमान निकोबारमध्ये अठरा डिसेंबरपर्यंत तर उत्तर प्रदेशात सव्वीस डिसेंबरपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. सुधारित मसुदा यादी प्रसिद्ध करण्यासाठी तामिळनाडू आणि गुजरातला एकोणीस डिसेंबर, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि अंदमानला तेवीस डिसेंबर तर उत्तर प्रदेशला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मतदार यादी अद्ययावत ठेवणं हे लोकशाही प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचं असून त्यामुळे प्रत्येक पात्र नागरिकाला मतदानाचा हक्क बजावता येईल. या मोहिमेमुळे मतदार याद्या अधिक अचूक आणि अद्ययावत होणार आहेत. परिणामी आगामी निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शक वातावरणात पार पडण्यात मदत होईल. या प्रक्रियेत निवडणूक अधिकारी आणि स्वयंसेवक घरोघरी जाऊन मतदारांची माहिती गोळा करत असून आवश्यक ती पडताळणी करत आहेत. कोविडच्या काळात कर्तव्य बजावताना मृत्यू झालेल्या देशातल्या सर्व डॉक्टरांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची विम्याची रक्कम केंद्र सरकारनं द्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं काल दिले. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत ही रक्कम दिली जावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. मुंबई उच्च न्यायालयानं या संदर्भात निकाल देताना खासगी डॉक्टरांना नुकसान भरपाईतून वगळलं होतं. तो निर्णय रद्द ठरवत न्यायमूर्ती पी एस नरसिम्हा आणि आर महादेवन यांच्या पीठानं काल हा निर्णय दिला. महामारी संदर्भातल्या नियमांनुसार आणि सरकारच्या अधिकृत आदेशांनुसार ज्या डॉक्टरांच्या सेवा त्या काळात मागण्यात आल्या होत्या आणि ज्या डॉक्टरांनी फ्रंटलाईन वर्कर्स म्हणून काम केलं त्यांच्यासोबत देशानं उभं राहिलं पाहिजे असं न्यायालयानं म्हटलं आहे. मात्र ही रक्कम देताना डॉक्टरांचा मृत्यू कोविडसाठी कर्तव्य बजावतानाच झाला याची खातरजमा पुराव्यानिशी केली जावी, नंतरच दावा मंजूर केला जावा असंही न्यायालयानं म्हटलं आहे. ठाण्यातल्या एका खासगी डॉक्टरांचा मृत्यू दोन हजार वीस साली कोविड दरम्यान झाला. मात्र त्यांचं रुग्णालय कोविड रुग्णालय नव्हतं असं सांगत त्यांचा दावा सरकारनं फेटाळला. या कुटुंबाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय दिला. राज्यात आगामी महापालिका निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा आणि महायुती म्हणून सकारात्मक रीतीनं पुढे जाण्याचा निर्णय झाल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्यात पालिका निवडणुकीसंदर्भात काल रात्री उशिरा बैठक झाली. त्या संदर्भात चव्हाण यांनी आज नागपूर इथं वार्ताहर परिषदेत माहिती दिली.
मुंबई, ठाणे यासारख्या प्रमुख महापालिकांबाबत वरिष्ठ स्तरावर शंभर टक्के महायुती करण्याचा निर्णय नेत्यांनी घेतला असल्याची माहिती त्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आहे. त्यात जनतेच्या हिताला प्राधान्य देणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा सकारात्मक निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. या चर्चेतून येत्या महापालिकांमध्ये महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा वरिष्ठ नेत्यांनी ठाम निर्णय घेतला आहे. त्यात स्थानिक पातळीवर चार ते पाच नेत्यांची समन्वय समिती नेमली जाईल असं ते म्हणाले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेल्या सागरा प्राण तळमळला या अजरामर गीताला एकशे पंधराहून अधिक वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून आज अंदमानमधील बियोदनाबाद इथं सावरकर यांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा अनावरण सोहळा होईल अशी माहिती आशिष शेलार यांनी दिली. हा पुतळा महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित झालेल्या राम सुतार यांनी साकारला आहे. अंदमानमधील पोर्ट ब्लेअर म्हणजे श्री विजयापुरम इथं सागरा प्राण तळमळला या सांगीतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी सावरकरांनी लिहिलेली आणि संगीतकार गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेली गाणी सादर होणार आहेत.
हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे. व्यक्तिगत कोणाला निमंत्रण देण्यापेक्षा सावरकर भक्तांनी, जे सावरकरांच्या विचारावर प्रेम करतात, हिंदुत्ववादी विचारांशी ज्यांची पूर्णपणे नाळ बांधलेली आहे, त्या सगळ्यांसाठी हा कार्यक्रम खुला आहे. पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी गायलेलं, रचलेलं गीत याच्यावर प्रेम करणारे सगळे आमच्या बरोबर उभे राहतील ही आमची अपेक्षा आहे.
इटली भारत व्यापार मंच दोन हजार पंचवीसद्वारे द्विपक्षीय व्यापार, नवोन्मेष आणि धोरणात्मक आर्थिक भागीदारी बळकट करण्याचा निर्णय काल दोन्ही देशांनी घेतला. इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री अँटोनियो ताजानी आणि केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी काल मुंबईत फिक्कीनं आयोजित केलेल्या इटली इंडिया व्यावसायिक मंच कार्यक्रमात भाग घेतला. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली. या चर्चेत व्यापार विस्तार, पुरवठा साखळीची लवचिकता वाढवणं, तंत्रज्ञान भागीदारीला प्रोत्साहन देणं आणि पर्यावरणसही दळणवळण, हरित ऊर्जा, प्रगत उत्पादन आणि अन्न प्रक्रिया यामधील सहयोग वाढवण्यावर भर देण्यात आला. भारत आणि इटली दरम्यान गेल्या आठ महिन्यातली ही तिसरी बैठक आहे असं सांगत भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार कराराबद्दल भारत कटिबद्ध असल्याचं गोयल म्हणाले. हा मुक्त व्यापार करार दोन्ही बाजूंसाठी न्याय्य, समान आणि समोल समतोल तरतुदी असलेला असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दोन्ही बाजूंसाठी लाभदायक असा करार करण्यासाठी भारत पूर्ण प्रयत्न करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. युरोपीय महासंघातला इटली हा भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे असं गोयल म्हणाले. भारत आणि इटली यांच्यात नवोन्मेष, संरक्षण, वाहन उद्योग, क्रीडा, संस्कृती अशा विविध क्षेत्रात आर्थिक सहकार्याला गती देण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला. दोन्ही देशांतले द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासह जागतिक स्पर्धेत एकत्रित उपक्रम राबवण्यासाठी इटली उत्सुक असल्याचं ताजानी यांनी सांगितलं. यावेळी दोन्ही देशांच्या विविध कंपन्यांदरम्यान सांशक सा सामंजस्य करारही करण्यात आले. भारत दौऱ्यावर आलेले इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री अँटोनियो ताजानी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल मुंबईत राष्ट्रीय शेअर बाजाराच्या कार्यालयाला भेट दिली. भारतात आल्यापासून आपण अनेक कंपन्यांचे उद्योजक, युवा तसंच मध्यम लघु उद्योजक आणि स्वयंउद्योजकांना भेटलो आहोत. या सगळ्यांशी चर्चा करताना भारतात अनेक संधी असल्याचं जाणवलं असं ताजानी म्हणाले. या कंपन्यांसोबत गुंतवणूक करण्यास इटली उत्सुक असून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या आधीच केली आहे असं ते म्हणाले. भारतीय कंपन्यांनीही इटलीत गुंतवणूक करावी असं आवाहन त्यांनी केलं. भारतीय अर्थव्यवस्थेत गेल्या काही वर्षात असलेला उत्साह परस्पर व्यापारासाठी पोषक आहे. इटलीतही अनेक सुधारणा आर्थिक सुधारणा झाल्या असून त्याचा लाभ उद्योजकांना मिळतो आहे. आमची बँकिंग व्यवस्था उत्तम आहे असं त्यांनी सांगितलं. भारत आणि इटली दरम्यानचा व्यापार दोन हजार एकोणतीसपर्यंत वीस अब्ज युरोजपर्यंत पोहोचवण्याचं दोन्ही देशांचं उद्दिष्ट असून परस्पर भागीदारीतून ते पूर्ण होईल असा विश्वास ताजानी यांनी व्यक्त केला. भारतीय पारंपरिक चर्मकला अर्थात कोल्हापुरी चपलांचा वारसा जगभर पोहोचवण्यासाठी जागतिक ब्रँड प्राडा, लिडकॉम, संत रोहिदास चर्म उद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ आणि लिडकार डॉक्टर बाबू जगजीवनराम चर्म उद्योग विकास महामंडळ यांच्यात काल सामंजस्य करार झाला. मुंबईतील इटालियन वाणिज्य दूतावासात इटली भारत व्यापारी परिषदेनिमित्त या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. शतकांपासून वापरत असलेल्या पारंपरिक चप्पल निर्मितीच्या पद्धती पद्धती प्राडाच्या आधुनिक आणि समकालीन डिझाईन शैली या माध्यमातून च चप्पल विकसित केल्या जात आहेत. पारंपरिक कौशल्य आणि आधुनिक लक्झरी फॅशनच्या मदतीनं पारंपरिक कोल्हापुरी कौशल्याला प्राडाची आधुनिक साथ मिळणार आहे. विशेष म्हणजे चपला फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये प्राडाच्या चाळीस विक्री केंद्रांमध्ये तसेच अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होतील. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात O N G C Dronagiri Bhuvan इथं रक्तदान शिबिराचं आयोजन. एकूण एक हजार आठ रक्तदात्यांनी केलं रक्तदान. ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाईत चौदा डिसेंबरला संपन्न होणार महाराष्ट्रातील पहिलं ज्येष्ठ नागरिक स्नेहसंमेलन.
दिव्यांग व्यक्तींविषयी समाजात सकारात्मक आणि संवेदनशील दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आयोजित राज्यव्यापी इन्क्लुजन यात्रा वाशिम जिल्ह्यात दाखल. विविध शाळा महाविद्यालयात संवाद कार्यक्रमाचं आयोजन. एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पुणे विमानतळ परिसरात दिसत असलेला बिबट्या यशस्वीपणे बेशुद्ध करून पकडला. बहुविभागीय पथकाची रणनीतीपूर्ण मोहीम. बुलढाणा जिल्ह्यात अवैध वाळू उत्खनन, वाहतुकीकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी मंडळ अधिकारी तलाठी निलंबित, जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई. रायगड जिल्ह्यातील पनवेलचा सुपुत्र स्वप्नील लावंड याने महाराष्ट्र शासनाच्या चौदा वर्षाखालील राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक. दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी स्वप्नीलची झाली निवड. वळूया पुढील बातम्यांकडे. अवैध कफ सिरप प्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं आज उत्तर प्रदेश, झारखंड आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये विविध पंचवीस ठिकाणी छापे घातले. या प्रकरणातला मुख्य आरोपी शुभम जायस्वाल, त्याचे सहकारी आलोक सिंग, अमित सिंग आणि अवैध कफ सिरप उत्पादकांशी संबंधित लखनौ, वाराणसी, जौनपूर, सहारनपूर, रांची आणि अहमदाबाद इथं छापे टाकण्यात आले. कफ सिरपची बेकायदा साठवणूक, वाहतूक आणि व्यापार आणि सीमापार व्यापाराबाबत उत्तर प्रदेशातल्या विविध जिल्ह्यांमध्ये गेल्या दोन महिन्यात नोंदलेल्या तीसहून अधिक एफ आय आरच्या आधारे सक्त वसुली संचालनालयानं अंमलबजावणी प्रकरण माहिती अहवाल नोंदवला आहे. या प्रकरणी एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांची उलाढाल झाल्याचा निष्कर्ष आहे. यातला मुख्य आरोपी शुभम जयस्वाल हा फरार असून तो दुबईमध्ये असल्याचं वृत्त आहे. त्याचे वडील भोला प्रसाद यांच्यासह इतर बत्तीस जणांना उत्तर प्रदेश पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाच्या समन्वित तपासासाठी उत्तर प्रदेश सरकारनं विशेष तपास पथक स्थापन केलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं आज लातूर इथं दीर्घ आजारानं निधन झालं. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. लोकसभा अध्यक्षपदासह विविध केंद्रीय मंत्रिपदांवर कार्य करताना चाकूरकर यांनी त्यांच्या प्रशासनिक कौशल्याने देशात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आणि देशाच्या संवैधानिक प्रक्रियेत सक्रिय भूमिका बजावली. लोकसभा अध्यक्ष म्हणून काम करत असताना लोकसभेचं आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण, नवीन ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. त्यांच्या कारकिर्दीतच उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू झाला. भारतीय संविधानाचा त्यांचा गाढा अभ्यास होता. शिवराज पाटील यांनी लातूर लोकसभा मतदारसंघातून सात वेळा विजय मिळवला होता. दोन हजार चारमध्ये लोकसभेतून पराभूत झाल्यानंतरही त्यांनी राज्यसभेतून गृहमंत्रीपद आणि केंद्रीय जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. शिवराज पाटील यांच्या निधनानं आपण सार्वजनिक जीवनातील एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व गमावलं आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
शिवराज पाटील एक अनुभवी नेते होते आणि समाजाच्या कल्याणासाठी योगदान देण्याचं व्रत त्यांनी अंगीकारलं होतं, अशा शब्दात पंतप्रधानांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्राच्या शालीनतेचा, सुसंस्कृततेचा लौकिक जपणारं आणि तो लौकिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणारं नेतृत्व म्हणून शिवराज पाटील चाकूरकर सदैव स्मरणात राहतील, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शिवराज पाटील चाकूरकर यांना श्रद्धांजली वाहिली आहे. ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या दुःखद निधनामुळे राजकारण आणि समाजकारण यांचे सुयोग्य सांगड घालणारा अनुभवी, सुसंस्कृत आणि सेवाभावी आदर्श काळाच्या पडद्याआड गेलाय, अशा शोकभावना व्यक्त करत एकनाथ शिंदे यांनी त्यांना आदरांजली वाहिली. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनानं देशाच्या राजकारणातील एक सभ्य, सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आपण गमावलंय, अशी शोकसंवेदना अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. लोकसभेत आज माजी मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. चाकूरकर यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी अकरा वाजता लातूर इथल्या वरवंटी परिसरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आंध्र प्रदेशच्या अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यात आज पहाटे एक खासगी बस उलटून झालेल्या रस्ते अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाला तर बावीस जण जखमी झाले. यातल्या चार जणांची प्रकृती गंभीर आहे. चित्तूरवरून ही बस तेलंगणा इथं जात असताना हा अपघात झाला. चालक आणि वाहकासह एकूण सदतीस जण बसमधून प्रवास करत होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधानांनी मृतांच्या कुटुंबियांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून दोन लाख रुपयांची तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. क्रिकेट. चंदीगडमधील मुल्लानपूर इथं झालेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारताचा एक्कावन्न धावांनी पराभव केला. या विजयासह दोन्ही संघांनी पाच सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. दक्षिण आफ्रिकेनं विजयासाठी ठेवलेल्या दोनशे चौदा धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारताचा डाव एकशे बासष्ट धावातच आटोपला. भारताची सुरुवात अत्यंत खराब झाली. सलामीवीर शुभमन गिल पहिल्याच चेंडूवर बाद झाला, तर अभिषेक शर्मा आणि कर कर्णधार सूर्यकुमार यादवला अवघ्या पाच धावांवर माघारी परतावं लागलं. त्यानंतर तिलक वर्मानं चौतीस चेंडूत बासष्ट धावा करत एकाहाती लढा दिला. मात्र दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजासमोर भारतीय फलंदाजांचा निभाव लागला नाही आणि भारताचा डाव एकशे बासष्ट धावात संपुष्टात आला. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेनं वीस षटकात चार गडी गमावून दोनशे तेरा धावांचा डोंगर उभा केला होता. सलामीवीर क्विंटन डिकॉकनं आक्रमक फलंदाजी करत नव्वद धावांची शानदार खेळी केली. शेवटच्या षटकांमध्ये डेव्हिड मिलर आणि डोनोवन फरेरा यांची फटकेबाजी करत धावसंख्या दोनशे तेरापर्यंत पोहोचली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत जगातील सर्वात मोठं जागतिक क्षमता केंद्र उभारण्याच्या दिशेनं आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी सकारात्मक निर्णय झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती.
राज्यात सुरू असलेलं उमेद अभियान कधीही बंद होणार नाही, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची विधानसभेत ग्वाही. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच एकत्रित लढवणार, उपमुख्यमंत्री आणि शिवसेना अध्यक्ष एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दूरध्वनीवरून चर्चा. जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी एकत्रित काम करत राहण्याची कटिबद्धता व्यक्त. एस I R अर्थात मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा प्रक्रियेला सहा राज्यांमध्ये मुदतवाढ देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. अवैध कफ सिरप प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाचे उत्तर प्रदेश, झारखंड आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये विविध पंचवीस ठिकाणी छापे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह राजकीय क्षेत्रातून दुःख व्यक्त. आणि चंदीगडमधल्या मुल्लानपूर इथल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा भारतावर एक्कावन्न धावांनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मूर्तिमंत भक्ती तू, भव्य दिव्य शक्ती तू, क्षमाशील पृथ्वी तू.